भाई कसा काम?
सर एक नंबर भाई. तू असताना Sammy kalan आहे ना, Sammy kalan सर्वांना पुढे घेऊन जातोय, एकटा जात नाही कधी, समजलं का?
हा हा राजे, आमचा रेकॉर्ड तोडलाच तुम्ही आज. आवरे दिवस आई बाबा.
तुला वाटेल तेव्हा घेईल. टिकटा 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 घेईल. आपण घेईल.
So welcome to my YouTube channel Sammy kalan YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे गाईज. चला आज आहे आपला शूट आणि डीजे पम्या या यूट्यूब चॅनलवरती येणार आहे आणि एक अ, दमदार सॉन्ग आहे, जबरदस्त आहे. या वर्षीचा नवरात्रीचा हिट सॉन्ग आहे आणि सॉन्ग नक्की बघा, बघायला सुद्धा तुम्हाला मजा येईल. आणि डीजे वरती लावला तर तुमच्या अंगामध्ये शंभर टक्के नाच सुद्धा येणार. ज्यांच्या अंगामध्ये बाया येतात त्यांच्या अंगामध्ये बी बाया येणार. आणि असा सॉन्ग आहे, क्या बात, जाम भारी सॉन्ग आहे. तर चला आता निघालो मी शूटला जायला आणि आजच्या शूटमध्ये सुद्धा रुपांश आहे आणि आजची टीम खूप मोठी आहे. तुम्हाला शूटवरती गेल्यावर मी दाखवणारच. तर पहिला आपल्या गाडीमध्ये कोण कोण येतो ते बघतोय मी, प्रत्येकाला घेत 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 जायला लागणार आहे. तर चला निघतोय आता. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आता मोबाईल बी पडला असता नशीब असंच हातान राहिले, कसा पकडून ठेवले बघा हातान त्याला, मी दिसतं की बघा <laughs> असा हातान पकडून ठेवले त्याला कम्प्लीट. चला आलोय आता सीएनजी टाकायला आणि आद्याला ब्लॉक मध्ये घेत होता, आद्या आधीच पळाला रे, तो सात फूट पळाला इकडे. आधीच आपला जोकर तो पंपाच्या आरशा दिसत बी नाही. अरे ते लिकोल्या करतो, लिकोल्या खरं पंपाच्या आरशा दिसत बी नाही. आद्या पळाला डायरेक्ट. <laughs> रुपांश आद्या पळाला. चला सीएनजी टकली ना, आता चाललो आम्ही आमचे मार्गाला. रुपांश तुला आज पण रोल भेटले बायांचा, माहित आहे ना? करशील ना कडक? तुम्ही दात काही करलंच नाही अजून. चला तर गाईज येतान साडे दहा वाजता न संतान आम्ही नऊ वाजता आल्या. वा वा, काय हे प्रकार रुपांश, काय हे बोला प्रकार आहे यांचा,
माहित ना आपण.
माहित नाही तुला? आ नाही तुम्ही कसं तर टोन दाखवाल कारण की तुम्ही साडे दहाला आल्या. <laughs> आ?
नाही नाही नाही, हे बघ, ही कितीला आले?
आलो बाबू. मी टाइम
पावणे अकराला. ही पावणे अकराला आले. आणि हे बघा साडे दहाला आणि येणारी पाहुणे इकडे शिन. इकडे श्याम सरांची मुलगी पण कंटाळली वाटतं, कॅमेरा पकडू पकडून कंटाळली.
पाऊस पडत होता ना म्हणून. पाऊस थांबला.
राहू दे ग, आपला कॅमेरा तरी कधी पाणी पिईल.
तुला घेऊन जावं लागेल मला कॅमेरा.
चलो चलो, फायनली आता आम्ही लोकेशनला पोहोचलो आणि तयारी तर लई थाटामाटात चालू आहे, तुम्ही बघू शकता. ए चिंबोरी आणले न ग कानाची एक बी भरलेली नव्हती चिंबोरी. हा नव्हती. हाय, गुड मॉर्निंग, या या, स्वागत आहे तुमचा. म्हणजे आज सगळी टॉपची माणसं आहेत वाटतं आपलीकडे पण. हा जोरानं. हा पहिले आईला भेट, आईला भेट. आहे ए आहे भेट. हा पोर आईली, पोर आईली, बाबा बाबा. मग आपला ब्लॉग कसा होता? ब्लॉग ब्लॉग भल्ले भल्ले डान्स कसा होता?
छान होता ना, बघितला. भले भले होय, भले भले.
चला तर अजून तुम्हाला आता इकडे दाखवता मी गँग. बाबा बाबा सगळी इकडे बाय मेकअप केली ते बिचारीनी, ना रिहर्सल करू करून तिची पूर्ण मेकअप निघली.
नऊ वाजता बोलून अकरा वाजता बारा वाजता आले.
तुला कोणी बोलवले आमची शूटला? तुला कोणी बोलवले त्या सांग आधी.
उमेश दादानी बोलवलंय.
ए उम्यादा थांब ना तर मला पेचला. तू पण आहेस आज, तू पण देवी आहेस. अरे ही वाईट देवी आहे, ही हिरवी, अरे ही ब्लॅक सगळी तू निली. हे कलर जरी कुठे आणल्यान. नवरात्रांना अजून टायमिंग आहे, इकडे बघ नवरात्रांना टायमिंग आहे. या आधीच कलर घेतला, white, blue, black, green, chocolate बिकलेट सगळं बांधल्यान. हा जेवलीच नाही का? आवाज ना निंग, आवरा मोठा माणूस असते. Umesh sir, sir good morning. पाय लागू, पाय लागू.
वाजले बघ बारा वाजले, बारा
बारा चार वाजता सोर ना.
बारा वाजले सकाळचे चार वाजता सोडून चार वाजता, नाही तर मग आताच निघा.
हा चार वाजता. हे बघा यावी आंघोळ केली नाही कोणी केले ना. तुम्ही काय रेडी बिडी होता का नाही?
साडी आहे.
टाइम आहे गोष्ट मिळायला. चला सगळी बिचारीच आहेत. आपली बॅग कुठे ठेवशील आता? नाचाचा? हा नमस्कार.
नाही नाही एकच आहे आता येऊन
हा आता सांगशील सॅम्या म्हणा गाण्यान कवा झेस नाही.
जितल्या याला शिकव.
<laughs> कोण शिकवणार?
चला तर आता आमचा शूट चालू होणार आहे गाईस. आठचा टायमिंग होता शूटचा ना, आता वाजला दोन. इकडे बघा आमची उमाली, उमाली लिस्टिप बिस्टिप लावत, साप बीप लावली आहे डोक्यान. बर या पोऱ्या असा कसा तुझा उमाली,
आमची मेकअप वाली,
यो उमाली मेकअप वाली है, मेकअप वाली.
मेकअप वाली ए
हा ही नातीस, ही पोर. हा काय हातीन जावई. <laughs> ए रुपांश तुला ब बोलवतो बागे.
सॅमी सॅमी गाडी आहे तुमची, गाडी आहे ना, लवकर त्यांना घेऊन.
हा हा येतात ना द्यावी.
पाणी पडतंय आई.
हो अय हे बघ.
माझं तुला लगीन करायचं आहे ना, तुझा वही ना माझा.
<laughs> दादा काय वाटतं तुला आजच्या बद्दल? दोन शब्द.
बघूया आता कशी होते शूट. गाणं तर खूप चांगलं आहे, अनिमेश ठाकूरनी गायलेलं आहे आणि D J Pamya
rim the
in the mix, D J Pamya in the mix. खूप एकदम म्युझिक दिलेले आहे त्यांनी आणि तसंच कोरिओग्राफी ऑलविन पाटील करतोय आणि हा त्यांचा ग्रुप आहे आणि हा सर्व आमचा ग्रुप आहे.
हे आमचा ग्रुप आहे.
हे हा आमचा ग्रुप आहे.
हम्म.
हे आपले ऑलविन सरांची मुलगी आहे, म्हणजे मुलगी नाही म्हणजे स्टुडंटचे. आणि हा आमचा ग्रुप आहे. Hi guys, hi hi hi, hello, hi.
या देव्या सात सात देव्या.
हिचा तर नेहमीच शेंगदाणा बाहेर येते.
शेंगदाणा शेंगदाणा. <laughs> आणि ही आपली अं, अरे रोशनी वहिनी
हा तर सविता वहिनी, आता एक मिनिट एक मिनिट गाईज. आता यांचे चेहरे बघा, फेस बघा, एकदम मस्त, एकदम खुललेले आहेत, स्माइल आहेत. आणि थोडासा टाइम होते सहा सात, त्याच्यानंतर परत एकदा तुम्हाला दाखवेन, परत एकदा बघा. दहा अकरा बारा पण होऊ शकतात. आता आता बघा, बघू शकता तुम्ही, एकदम हसतात ते बघ, स्माइल बघा.
असता ना.
ही शेंगदाणा
नवीन नाव, नवीन नाव शेंगदाणा.
का हा काजू
काजू आहे का? काजू बदाम पिस्ता.
हिचा
आणि यो आणि यो तू त्या गोलदार.
हा वाटाणा, वाटाण्याचा
अरे वा, येता येता गाणी येता येता येता. चला आता आम्ही इथं शूट करतो आहोत. इथं बघा कसा मस्त यावेळी सजवले एकदम गोंधळ, रेडीमेड गोंधळ केले. चला तर आता आपण शूटला चालू करणार आहोत. त्याच्या अगोदर आपला पहिला काय होतो गणेश पूजन. आणि गणेश पूजन म्हणजे आपला डीजे पम्याच्या हातातून होणार आहे. तिकडे उमेश कोहलीने व्हाईट कुर्ता घेतले ना, मी इकडे व्हाईट कुर्ता घेतले.
आणि चला जे पण सॉंग मध्ये त्या इकडे लाईनीन राहा. बाबा बाबा यो गाणी तरी कंस डीजे पम्या जा बोलत. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. वा वा क्या बात. पुटिंग पुटिंग. जय जय शिवानी. <laughs> उदो उदो.
आणि असाच प्रतिसाद असू द्या. आणि
गाईस बघा आता टायमावर आम्ही ऍक्टर एक रेडी केलेला आहे. हे टायमावर <laughs> टायमावर कार्यक्रम चालू आहे गाईस, तुम्ही बघू शकता. No powder, direct lipstick, natural न डायरेक्ट इथे बायांच्या गाण्याला बसले बघा. बरोबर. हा छानच भेटले तर स्वराची नाही, हा खोटी नाही करायची नाही. इथे बघू शकता तुम्ही तयारी लय जोरान चालू. आमच्या रुपांशला बघा बाया आल्या. तिसरा गाणी हा रुपांचा बायांचा तिसरा गाणी, तिसरा एक प्रतीक म्हात्रेचा तो टोपलीन घालता तुला एकवीरायचा हा तो. आणि इथे आपले डीजे पाम्या अनिमेश ठाकूर. अनिमेश काय बोलतो गाण्याबद्दल? Thank you thank you, क्या बात क्या बात. तर चला आता बसतो इथे जावाला. नाही इकडे बघा आपली मंडळी रेडी आहे. ही मंडळी इकडे आणि ती मंडळी तिकडे ना. हे बघा ते दिसत पण नाही. आणि आता बसलोय आपण इथे सीन. डीओपी आपले उमेश कोहली. आणि आता गाईस रोल मध्ये घुसलेली आहे, तुम्ही बघू शकता रोल बघा. ये बाबा <laughs> स्मिता बी असत.
इथं बघायचं, इथं वाट वाज- तुम्ही टाळे वाजवा, टाळे वाजवा, टाळे वाजवा, वाजवा वाजवा टाळ्या, तिथं बघा, वाजवा.
आल्या वाजवा, तू नको वाजू.
ऍक्शन. राग थोडासा अंगात आलाय तुझ्या, अंगात आलाय, अंगात आलाय, अंगात आलाय, अंगात आलाय, अंगात आलाय, अंगात आलाय, अंगात आलाय.
हान अजून जोरान, हान जोरान, हान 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 हान.
ये उभे उभी राहा, उभी राहा, उभी राहा, उभी राहा. हे थांब, हे थांब.
ए! <laughs> गाईस तर बघा डीजे पम्याच्या शूटला नाही बरं खायची कमी नाही तर पाण्याची कमी. बाईने डायरेक्ट सगळ्यांना एनर्जी साठी बघा ओरस काय नाद आहे भाई. हा के रे ए अरे इथं घे, इथं बघ ओरस ओरस ओरस. पहिला चहा पिऊन घेऊ आणि नंतर बघू काय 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 आवरेसारखं म्हणता बा. अरे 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 अरे.
O R S O R S. Guys, आमचे शूटचा B T S आणि जो आजचा उमेश कोहलीने रोल केली तो बघा भाई, कडक.
I am come back.
Come back, come back, एक नंबर. पुरा छाएगा मार्केट में उमेश कोहली. ए ए स्मिता, कसा होता रोल?
खूप भारी.
हा.
Thank you Sammy.
सॅमीला थँक्यूच बोला. सॅमीने दोन गाणी दिलं का?
Yes.
तिसरा पण होता.
तिसरा पण होता, पण माझ्या चुकीमुळे मी तो कॅन्सल केला.
<laughs> म्हणून सॅमी वर भरोसा ठेवायचा का आपण?
विश्वास नाही माझा कोणच्यावर आहे, पण तुझ्यावर आहे.
<laughs> हा. ए, विश्वास आहे ना माझ्यावर?
हा.
विश्वास आहे ना माझ्यावर?
काय?
माझ्या विश्वास आहे ना?
काय मग?
गाणी कसा?
अरे भाई.
हा भाई, कसा काम?
अरविंद सर. एक नंबर भाई. तू असताना Sammy kalan आहे ना, Sammy kalan सर्वांना पुढे घेऊन जातोय, एकटा जात नाही कधी, समजलं का?
हा हा, सांग.
हा.
यो गाणी कोणला आलता सांग. यो गाणी कोणला आलता?
मला मला
यो खोटा खोटा.
काय काहीच भाऊच आहो आम्ही आणि आम्ही भावाच सांगता.
नाही रे नाही, सॅमीला गाणं आलेला.
हा, आणि आम्ही दोघाही केला, असा नाही आपला तर मी करता ना तू करता भाई.
कर कर.
काही ना बाय, यो हे म्याला बिसा बिसा.
काय झाला? पिसा पिसा.
हॅलो, मस्त मस्त.
पण तुझा लई जीव आहे माझ्यावर भाई.
व्हिडिओ केलेले असते तर पाठवा.
काही पण बोल. मी नाही व्हिडिओ केला, मी अरे अरे ए इकडे बघ ना, काही पण बोल, पण तुझा लई जीव आहे माझ्यावर.
तरी मला पाठवा कोणच्याकडून.
शंभर टक्के भावा, एक नंबर, एक नंबर.
आ, आजचा विषय कसा आहे? आठ आजचा विषय कसा आहे?
बहुत हार्ड.
बहुत हार्ड. चाहेगा भाई, चाहेगा.
बघा,
अकरा वाजले तरी आपला शूटच चालू आहे, पण थोडीशी आता आपण थोडीशी मस्ती करू.
काय बिजी मॅन, बिजी मॅन यांना बोलता बिजी. इकडे बघा, मेहनत बघा, मेहनत. ए संतूर मम्मी, आवरा मोठा पोऱ्या तुझा. आ- अजून एक. अरे मला वाटला की बरं व्हिडिओ बनवायला आले ग. हा, ए संतूर मम्मीची एक पोर. <laughs> हा, नुसतं कापूर ठेव. गाईस, तुम्हाला किती मुलं आहेत? नाही, एक पण नाही.
एकुलता एक नवरा.
एक कोणता एक नवरा. इकडे असेल दहावीला, अकरावीला.
नाही, अकरावीला.
अरे बाबा. <laughs> आणि इकडे बघ, हिचा तवरा मोठा संतूर मम्मीचा. <laughs>
संतूर नाही, सद्गुरू मम्मी ना.
संतूर मम्मी, संतूर मम्मी. <laughs> बजाव बजाव.
ए यो बघ बोलते याला काही कंटाळा बिंटाळा येतो का ना, थकला विकला का नाही?
कोणला? त्याला कंटाळा नाही, तो असाच एनर्जी, फुल एनर्जी त्याला. ए
गाईस आता पेटलेला कापूर खाणार. बघा आमच्या शूट मध्ये पेटलेला कापूर पहिल्यांदा शूट मध्ये असा हे उमेश कोहलीनी रोल आणले. पेटलेला कापूर खाणार आहे गाईस, पेटलेला कापूर. बघा आता पेटलेला कापूर खाणार आहे. संतूर मा, संतूर मम्मी, संतूर मम्मी, संतूर मम्मी. मा
आणि आपण काय डेटॉल पप्पा,
डेटॉल पप्पा, यो कावेल वाला पप्पा, कावेल बाबा.
गिल्लो ते गिलाला सांग, गिलाला सांग. तुला वाटेल तेव्हा गिल. टिकटा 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 गे आपण गेल.
कडक एक नंबर. ब कसा काम, जबरदस्त जबरदस्त जबरदस्त. याला बोलतात रिअल ऍक्टर आहे. आमचा रेकॉर्ड तोडलाच तुम्ही आज. आवरे दिवस आई बाबा. या हात बा, हात बा, हात दाखव, हात दाखव. हे बा हात बघा. जबरदस्त जबरदस्त, एक नंबर भाई.
ए इथे
फेल आम्हाला हे गाणं तुम्ही फेल केलं, फेल फेल करा. ए उमेदा, हे गाणं आम्हाला फेल केलं हिनी, आपल्याला फेल केलं हिनी. कापूर जिल्हा डायरेक्ट कापूर. ए अजून एक देवी राहिली ना, ही एक देवी इथं. जबरदस्त जबरदस्त.
अरे वन साईड आहे त्याचा नादच नाही आई मी गरवाला. वन साईड आहे त्याचा नादच नाही आई मी गरवाला. अरे किंग नाही तो किंग मेकर हाय आमचा सॅमी बाई कालनवाला. अरे किंग नाही तो किंग मेकर हाय सॅमी बाई हेडुसनवाला.
<laughs> बघा गाईस, माना बिना टकलेन बिचाराई काय अवतारा दिल्यानी रे बाबा या काय. हा दोन वाजलं की काही हक नाही शूट बीटचा काही टायमिंग आता पता. इथे एकच माणूस आम्हाला फ्रेश दिसत. हे देख, हे एकच माणूस तेजीन दिसत का नाही? हा भाई, पण एक आहे आपले याच्यामध्ये शूट मध्ये, पण तिला सांगला चायनीज बनव, तर तिने बनवलाच नाही. हा हो, उधर डाल बोल. अ, अ, the- the- अ, सगळा नाही नाही सगळा का नाही रे सगळा. बाय झोप तू झोप. ए काय आहे? हा समजत नाही का? शूटला आले ना, अरे लिस्टिप बिस्टिप सगळा गेला. दुसरी हो हो बोलतो. ए फायनली काय साडेतीन वाजला आणि आमचा शूट पॅकअप झालेला आहे आणि आता आम्ही निघतोय. हा आता सकाळ झालेली आहे.
अशा प्रकारे आमची सकाळ झालेली आहे.
Good morning, good morning, good morning, good morning.
Very good morning.
Santoor mummy, हात दाखव. पाणी सुटला, पाणी सुटला. चला चला, जास्त टाइम घेणार नाही. चला काही ब्लॉग इथे एंड करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आगरी, जय कोली.